नमस्कार Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया shepuchibhaji. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. दीड चम्मच तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चम्मच जिरं घालूया. जिरं छान असं फुललेलं आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट केले. पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. आता आपण परतूया. ह्या मिरच्या मी कमी तिखटवाल्या घेतलेत. इथे लसूण मिरची परतून झालेली आहे. आता आपण भिजवलेली मटकीची डाळ घालूया. अर्धी वाटीलाही कमी मटकीची डाळ मी अर्धा तास भिजत ठेवलेली. त्यातलं मी संपूर्ण पाणी काढून कढईमध्ये टाकलेले आहे. तुम्ही मटकीच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ पण घालू शकता. आता आपण बारीक कट केलेली shepuchibhaji घालूया. इथे मी एक शेपूच्या भाजीची जुडी घेतलेली. अगदी बारीक कट करून दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण भाजी परतूया. तुम्ही हवं तर मटकीची डाळ तेलामध्ये परतून भाजी घातली तरी देखील चालेल. आता आपण भाजीमध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटतं आणि भाजी व्यवस्थित शिजली जाते. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता आपण प्लेट झाकूया दोन ते तीन मिनिटासाठी. दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण प्लेट उघडूया. इथे मी गॅस मिडियमच ठेवलेला. आता आपण भाजी मिक्स करूया. भाजी मिक्स करून झालेली आहे. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. इथे मी दोन चमच शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. हे मी शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेत. आता हे शेंगदाण्याचं कूट घातल्यावरती मिक्स करूया. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने shepuchibhaji बनवा आणि तुम्ही बनवलेली shepuchibhaji कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे आपली shepuchibhaji बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.